बहुजन समाज पार्टीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत विविध मागण्यासाठी केली आम्ही बहुजन समाज पार्टीचा

बहुजन समाज पार्टी पूर्ण भारतामध्ये करते आमच्या या पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट सुजित साहेब यांच्या आदेशामुळे हो आम्ही आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये कडेटर समोर आम्ही आंदोलन करण्याचं कारण असं आहे की साहेब या प्रशासनामध्ये काय भ्रेष्ट अधिकारी आहेत याचा एक प्रत्यय म्हणून उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील जी कळम विधानसभा आहे त्या कळम विधानसभेमध्ये चोराखरी नावाचं गाव आहे या चोराखाई या गावामध्ये दादासाहेब संबलीकरण योजनेच्या माध्यमातून दोन हजार अठरा साली शहाण्णव एकराचं अधिकृत केलं गेलं समाज कल्याण अधिकारी सर्कल आणि तलाटीच्या वतीनं हे झालेलं आहे परंतु सर्कल आणि तलाटीसुद्धा या प्रशासनाचा एक भाग आहे त्याच्यामुळे आमची मागणी अशी आहे की समाज कल्याण अधिकारी आणि रजिस्टर ऑफिसर जे सहाय्यक आहेत जे रजिस्टर आहेत यांची खऱ्या अर्थान चौकशी होणं गरजेचं या प्रकरणामध्ये संबंधितांना जी भेटलेली जमीन आहे ती जमीन त्यांना मिळाली पाहिजे ही प्रथमता बहुजन समाज पार्टीची मागणी असेल या ठिकाणी दुसरा विषय सांगायचा झाला तर या शासनानं स्व आधार योजना चालू केली पण या स्वधार स्व आधार योजनेच्या माध्यमातून तीसच वर्षाची आट घालण्यात आली कारण की या शैक्षणिक जीवनामध्ये तीस वर्षामध्ये काही होऊ शकत नाही परंतु या शासनानं तिसच तीसच वर्षाची अट घालून खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांच्या त्या त्यांना तोंडाला पानं पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे असं बहुजन समाज पार्टीचं म्हणणं आहे आणि म्हणून ही तीस वर्षाची आठ रद्द करण्यात यावी आम्ही यापासून आंदोलन करत आहे आम्ही मागणी करत आहे आणि त्याचबरोबर त्यानंतर हे प्रकरण प्रलंबित राहिलं आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेसांना जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांना त्यांचं तेन वाटप करा बहात्तर एकर जमीन ही कुठं आहे कारण शासनानं याचे पैसे तर घेतले त्या विभागानं पण खऱ्या अर्थानं शासनाची फसवणूक आहे हे प्रस्थापित राजकारण्यांबरोबर संबंधित अधिकारी हे शासनाची फसवणूक करत आहेत कारण याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर सहसंमती न घेता त्या गटाची सहसंमती न घेता या ठिकाणी खरेदी ख खरेदीत करण्यात आलं आमचं बहुजन समाज पार्टीचं असं म्हणणं आहे की सहमती न घेता खरंच तर कोणत्या पद्धतीनं झालं याची चौकशी व्हायला पाहिजे कारण वरिष्ठ अधिकारी हे तलाट आणि सर्कल त्यांच्यावरती मोठ्या प्रमाण स्वरूपाचा खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार झालेला असून ज्या रोडची मर्यादा सिमेर रोडची मर्यादा तीस वर्षाचा कालखंड आहे आणि डांबरीकरणाची मर्यादा पंधरा वर्षाची आहे परंतु हे तीनच वर्षामध्ये ते रस्ते पूर्णपणे उखाडले गेलेले आहेत याही घटनेची चौकशी करणं यासाठी कौशल समाज पार्टीने खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहे याची चौकशी झाली पाहिजे